नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील कुणीकोणूर येथील विठोबा मारुती खांडेकर वय 70 या वृद्धाने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्या केली. ही घटना सोमवारी रात्री उशिरा घडली. विषारी द्रव्य प्राशन केल्याने त्यास पहिल्यांदा खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. गंभीर परिस्थिती असल्याने ग्रामीण रुग्णालयात जाण्यास सांगितलं. ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून सांगलीला हलवण्यात आलं. वाटेतच त्याचा मृत्यू झाल्याने सदर शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेह आणण्यात आला. रात्री 11 वाजता मृतदेह आणण्यात आला. उशिरा शवविच्छेदन होऊन मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. जत पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.